नमस्कार बाळांनो, आज मी तुमच्यासाठी गोष्ट घेऊन आली आहे, माकडाची नवीन टोपी. एक हिरव्यागार जंगलात मोंटू नावाचा माकड राहत होता. मोंटू खूपच खट्याळ होता. कधी झाडावरून झोका घेत, कधी ससे, हरीण, पोपट यांना त्रास द्यायचा. पण मोंटूला एक गोष्ट फार आवडायची, ती म्हणजे नवीन टोपी घालणं. एक दिवस बाजारात एक टोपीवाला आला. टोपीवाला मोठ्या टोपल्यात घेऊन जंगलाच्या ठा काठावर झोपला. मोंटूने पाहिलं, अरे वा, किती रंगीबेरंगी टोप्या! लाल, निळी, पिवळी, हिरवी. मोंटूच्या डोळ्यात चमक आली. त्याने हळूच उतरून टोपली उघडली आणि सगळ्या टोप्या झाडावर नेऊन ठेवल्या. तो आनंदाने आरशासारख्या पाण्यात बघत म्हणाला, वा, मी दिसतोय ना एकदम जा राजा! माकड टोपीवाला बघेल तर चकित होईल. थोड्याच वेळाने टोपीवाला उठला आणि ओरडला, अरे, माझ्या टोप्या कुठं गेल्या? त्याने वर बघितलं आणि बघतो तर काय, सगळ्या झाडावर माकडे टोप्या घालून नाचा नाचतायत. टोपीवाला चिडून म्हणाला, अरे, परत दे माझ्या टोप्या. ऐका हा बाळांनो, किती मस्त आहे गोष्ट ना? मोंटूने काय केलं, तो टोपीवाल्यासारखा हात कमरेवर ठेवून ओरडला. टोपीवाला हात वर केला, मोंटूनेही वर केला. टोपीवाला उडी मार टोपीवाला उडी मारली, मोंटूनेही उडी मारली. टोपीवाला हसू लागला, अरे, हे तर नक्कल करतात. त्याने हुशारीने आपली टोपी काढली आणि जमिनीवर फेकली. मोंटूनेही तसंच केलं. बस, टोपीवाला पटकन सगळ्या टोप्या गोळा करून निघून गेला.
मोंटू थोडा वेळ गप्प बसला आणि मग हसून लागला. हा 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 हा, टोपीवाला हुशार आहे, पण पुढच्या वेळी मी दोन टोप्या घेईन. आणि तो परत झाडावर चढून आपल्या मित्रांना सांगू लागला, पुढच्या वेळी टोपीवाल्याला मी फसवणार. आणि सगळं जंगल हसू लागलं. मोंटू, तू खरंच मजेदार आहेस. बाळांनो, ह्याच्यातून शिकवण शिकवण बघा हा. चाणाक्षपणा म्हणजेच फसवणूक नाही. कधी कधी दुसऱ्यांचीही हुशारीही आपल्या दुसऱ्यांची हुशारीही आपल्याला काहीतरी नवीन शिकून जाते.